किनगाव येथील नेताजी सुभाषचंद्र बोस उच्च माध्यमिक विद्यालयात कार्यरत असणारे प्राध्यापक तानाजी साहेबराव माने हे 31 वर्ष सेवा करून नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झाल्यानं सपत्नीक यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी येथील प्राचार्य जितेंद्र बदणे यांनी शाळेबद्दल व सेवानिवृत्त तानाजी माने सर यांच्याबद्दल मनोगत व्यक्त केले.
अध्यक्ष आणि या महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री माननीय बाळासाहेबजी जाधव साहेब, तसेच या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय किशोर बापू मुंडे हे सुद्धा उपस्थित आहेत. माजी पंचायत समिती सभापती आहेत. त्याचबरोबर त्र्यंबक आबा गुट्टे, माजी जिल्हा परिषद सदस्य या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. माननीय श्री विठ्ठलरावजी बोडके, या नगरीचे उपसरपंच, त्याचबरोबर
धम्मानंदजी कांबळे साहेब यांचा सत्कार शादूल करेल. त्याचबरोबर नबी मिस्त्री यांचा सुद्धा सत्कार या ठिकाणी.
या संस्थेचे बळीरामजी भिंगोले गुरुजी सहसचिव हे सुद्धा आज या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. त्याचबरोबर मान्य श्री अंकुशरावजी कानोटे साहेब हे सुद्धा आज या कार्यक्रमासाठी इथं आवर्जून उपस्थित आहेत, त्यांचे स्वागत करतो. मान्य श्रीमती कुमुदिनताई व्यंकटरावजी जाधव, संचालिका बाळ भगवान शिक्षण प्रसारक मंडळ, या सुद्धा या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. या सर्वांचे मी या माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचा प्राचार्य या नात्यानं या सर्वांचे स्वागत करतो. आज हा जो सेवापूर्ती सोहळा तानाजीराव यांचा आहे, तर या संस्थेची स्थापना म्हणजे संस्थेची नाही, या शाळेची 1989ला, म्हणजे जवळजवळ जवळजवळ 36 वर्ष झालं. हे जे रोपटं आमच्या या संस्थेचे अध्यक्ष तथा या महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री बाळासाहेब जाधव साहेबांनी या किनगाव भागामध्ये लावलं. या किनगाव भागामध्ये हे रोपटं लावलं असताना या भागाचा त्यांनी पूर्ण विचार केला होता. इथं 20-20 किलोमीटर कुठेही कॉलेज नव्हतं.
आणि इथल्या मुलांना जास्तीत जास्त शिकण्यासाठी अहमदपूर किंवा अंबेजोगाई अशा ठिकाणी जावं लागत असे. परंतु त्या काळामध्ये त्यांनी आपल्या इथल्या लोकांची, इथल्या विद्यार्थ्यांची व्यवस्था व्हावी, इथल्या मुलांना सोपं जावं, जवळ कॉलेज राहावं, त्या दूरदृष्टीनं त्यांनी त्या काळामध्ये 36 वर्षापूर्वीचे विचार लक्षात घ्या. 36 वर्षापूर्वी इथं कुठलंही कॉलेज नव्हतं, तर त्यावेळेस हे रोपटं लावलं आणि आज या रोपट्याचा एवढा मोठा वृक्ष झालेला आपण पाहत आहात. त्याचबरोबर त्याच्याबरोबर सोबत दुसरंही त्यांचं उद्दिष्ट होतं, या भागातील मुलांना इथंच नोकरी राहावी म्हणून याच भागातील सर्व मुलं आहेत की आम्ही इथं गुरुजन आहोत. आज मला सर जवळजवळ 32 वर्ष होते की या संस्थेमध्ये मी काम करतो, या शाळेमध्ये काम करतो. तर अगोदर ही शाळा गावामध्ये होती छोटीशी, नंतर 1993ला ही शाळा इथं आली आणि या परिसरातीलच मुलांना साहेबांनी नोकरी दिल्या. त्याच्यातला मी एक आहे. मी देवकरचा आहे, बदने म्हणून मला इथं घेतलं, मोहगावचे मस्के म्हणून त्यांना इथं घेतलं, शिरसाटवाडीचे शिरसाट सर त्यांनाच इथं नोकरी मिळाली, डगरवाडीचे मुंडे सर त्यांनाच इथं नोकरी मिळाली. कुठली जात पात धर्म काही विचार न करता या भागातील मुलांना आपण नोकरी देऊ शकतो, त्यांना त्यांच्या पायावर उभं शकतो. असेच तसेच कारेपूरचे माने सर, तसेच खलंगरीचे बोकडे सर, याच परिसरातील सर्व शिक्षक भरती केली आणि या शाळेची सुरुवात झाली. खूप खूप प्रगती होत गेली आणि भव्य बिल्डिंग तयार झाल्या, विद्यार्थी बी तयार झाले. या शाळेने भरपूर असा विकासही केला. पहिले प्राचार्य म्हणून या शाळेचे भताने सर, रायवाडीचे भताने सर, त्यांना इथं संधी दिली. म्हणजे किती सर्वसमावेश असं विचार करून साहेबांनी या संस्थेला मोठं रूप आणून दिलं आणि आम्ही सर्व कर्मचाऱ्यांनी या रोपट्याला पाणी घालण्याचं काम केलं आणि या आता वृक्ष होत आहे. आणि याच्यातून आणखी आज आता सुरुवात झाली आहे एकेकाची. इतके वर्ष, 31 वर्ष काम करून या मैदानाच्या बाहेर जायची सेवापूर्तीच्या निमित्त म्हणून एवढे वर्ष आम्ही एकत्रित राहिलो. एकत्रित आम्ही सुखादुःखात सगळ्या गोष्टीमध्ये शिक्षणासाठी प्रयत्न केले. एवढंच नाही की या शाळेमध्ये प्रत्येक शिक्षकांनी मन लावून कष्ट केले, मन लावून काम केलं. आम्ही या शाळेमध्ये भरपूरसे असे प्रयोग केले. इथं राज्याच्या स्पर्धा घेतल्या. बुवासाळीसारख्या माणसांनी इथं आपल्या इथं किशोर गटाच्या कबड्डीच्या स्पर्धा मुलं आणि मुली अख्ख्या महाराष्ट्रातले खेळाडू इथं आणले होते. आणि आम्ही धाडस केलं आणि साहेबांनी एवढं आमच्यावर जबाबदारी सोपवली आणि तशा महाराष्ट्र राज्याच्या स्पर्धा सुद्धा आम्ही पूर्ण केल्या. इथे विविध प्रकारचे खेळाडू तयार झाले, राज्यापर्यंत गेले. आता मला एक कुतूहलाची गोष्ट सांगावी वाटते. रामकृष्ण मुंडे म्हणायचा पिंपळदरीचा एक मुलगा होता 12वीला.
आणि तो गरिबीतला आणि तो कुस्तीमध्ये, सर मी कुस्ती खेळतो म्हणला आणि त्याला मी तालुका स्तरावरून जिल्हा स्तरावर नेलं, जिल्हा स्तरावरून विभागाला नेलं. आणि एवढंच नाही, माझे गुरु माननीय प्राध्यापक गणपतरावजी माने सर यांचं स्वागत. खेळ आणि तालुका ज्यांचा असा संबंध आहे, एक माने सर म्हणजे खेळाचं छोटंसं विद्यापीठच आहे असं आम्हाला वाटतं. ते माझे गुरु यांचं मी स्वागत करतो. अशा पद्धतीनं आम्ही क्रीडा क्षेत्रातच नाही, तुम्हाला सांगत होतो रामकृष्ण मुंडेची गोष्ट. मग कोल्हापूरला घेऊन गेलो त्याला, तर कोल्हापूरला मॅट म्हणजे मी त्या खेळाचा शिक्षक प्राध्यापक असताना मला सुद्धा कळालं नाही मॅट काय असते, पाहायलाच मिळाली नव्हती आम्हाला. आमच्या बीपीएड कॉलेजमध्ये बी नव्हती, एमपीएडमध्ये नव्हती. पण मॅटवर कुस्ती त्या काळात तो तिथं आलेले पुण्याचे खेळाडू त्यांचे कान मुडलेले असं अवस्था होती. पण आमच्या त्या खेळाडूंनी सीताफळ खाल्लेल्या जंगलातल्या आपल्या डोंगरातल्या भागातल्या त्या रामकृष्ण चितपट केलं पुण्याच्या सध्या खेळाडूला आणि तो खेळाडू राज्यामध्ये दुसरा आला. अशा अनेक गोष्टी आहेत. त्याचबरोबर या संस्थेनं कला संस्कृती सुद्धा जोपासली आहे. आज IBN Lokmat आपण विलास बडेचं नाव काय असतात, विलास बडे हा या कॉलेजचा विद्यार्थी आहे. आपण नेहमी त्याचं निवेदन करत असाल. त्याचबरोबर दुसरा एक निवेदक आहे लातूर जिल्ह्यामध्ये, उद्धव बापू फड म्हणून आपण पाहतो, तो आज लातूर जिल्ह्यामध्ये एक निवेदक म्हणून काम करतो, तो सुद्धा इथला विद्यार्थी आहे. केदार इथलाच विद्यार्थी आहे.
Received 1270 rupees on Google Pay for Business.
भरपूर असे आणि सैनिक तर आमचं इखानच आहे. शिरसटवाडी, मुळवणवाडी, हंगेवाडी, कोळवाडी या सर्व भागातील जे मुलं आहेत, अनेक आमची या शाळेतून जवळपास सैन्यामध्ये भरती झालेली आहे. अनेक क्षेत्रामध्ये यांनी काम केलेलं आहे. आज आम्हाला आज आनंद वाटतो की आमच्या हातून बरेचसे काही कार्य घडलेलं आहे. तर जास्त गरमी होत आहे आणि सर पूर्ण बोलणार आहेत त्याची मला जाणीव आहे, त्याच्यामुळे मी आवर्त घेतो. सांगेल तेवढं कमी आहे. खूप खूप मेहनत घेतलेली आहे आमच्या माने सरांनी. आता माने सरांविषयी थोडासा परिचय देतो. हा शाळेविषयी झाला. तर श्री माने तानाजी हे मूळचे कारेपूरचे रहिवासी आहेत. त्यांचं प्राथमिक शिक्षण हे कारेपूरमध्ये झालेलं आहे आणि माध्यमिकचं शिक्षण जवळपास आंबेजोगाई घाटनांदूर या ठिकाणी आपल्या बहिणीकडेच झालेलं आहे. ते उच्च विभूषित शिक्षक आहेत. MSc agri म्हणजे त्या काळामध्ये MSc ॲग्रीमध्ये फार मोठे. त्यांचे मित्र मी आज ऐकतो, त्यांचे मित्र असे आहेत, कलेक्टर, SP, DYSP, सचिव, याच्याशिवाय बातच नाही त्यांच्या. सगळे त्यांचे मित्र. MSc ॲग्रीचे ते काळ होता, त्या काळामध्ये सगळे MP सर्व सगळ्या मोठ्या पोस्टिंगवर गेलेले आहेत. आणि त्यांचा स्वभाव हा सरळ, साधा, सोपा. आणि म्हणून त्यांना सुद्धा इथं व्होकेशनल कोर्स MCVC नाव आहे, ते 1993लाच काढला गेला. साहेबांनी आणलं ते एक युनिट आणि त्याच्यामध्ये त्या माने सरांना संधी दिली आणि माने सर उत्कृष्ट प्राध्यापक म्हणून आज गेली 31 वर्ष अतिशय उत्कृष्टरित्या काम करत आलेले आहे. त्यांचा रुजू दिनांक हा 4/7/1994. मी 1993ला आलो आणि माझ्यानंतर जवळपास एक वर्षांनी माने सर आलेले आहे. त्यांच्या वडिलांचे नाव साहेबराव विठ्ठलराव माने. त्यांचंही वय 88 वर्ष आहे. जवळजवळ 88 वर्ष ते आज आज सुद्धा इथं कार्यक्रमाला आलेले आहेत. आई कैलासवासी शांताबाई साहेबराव माने, तसेच पत्नी सौ नंदा तानाजी माने यांना दोन अपत्य आहेत, दोन मुलं आणि एक मुलगी आहे. तो स्वप्नील हा BCom झालेला आहे आणि मुलगी डॉक्टर भाग्यश्री तानाजी माने ही BA MS doctor आहे. आणि दुसरा जो मुलगा आहे अरविंद तानाजी माने, आपल्याच वडिलाच्या पावलावर पाऊल ठेवून तो BSc ॲग्रीच्या थर्ड इयरला आहे. त्यांच्यानंतर संयुक्त कुटुंब आहे. अतिशय राम लक्ष्मण जसे असावेत असे दोन भावंड आहेत ते. आणि इतके प्रेमाचे की आता मी जवळून पाहिलेला 31 वर्षाचा अनुभव आहे. तर त्यांचं नाव आहे बाबासाहेब साहेबराव माने आणि कैलासवासी सुनीता बाबासाहेब माने. त्यांचा मुलगा एक डॉक्टर आहे आणि तो या शाळेचा विद्यार्थी आहे, सुदर्शन माने, आणि तो आहे MBBS झालेला आहे. त्याच्यानंतर कुमारी निखिला माने, कुमार निखिल माने MC आहे. योगिता त्यांची मुलगी आहे, ती आहे D.Ed आणि एक आहे गीताश्री, ती BE computer आहे. असं एज्युकेटेड कुटुंब आहे आणि आम्हाला गर्व वाटतो. भाऊ कसे असावे तर या दोघा भावंडासारखे राहावे, बाबासाहेब आणि तानाजीसारखे. का तर ही सात पालकांचं पालकत्व घेतल्यासारखं. माने सरांनी स्वतःच्या, तानाजीरावनी स्वतःच्या मुलावर कधी लक्ष दिलं नसेल मला वाटतं. एवढं सुदर्शन त्या भावाच्या मुलावर त्यांना शिकवणं जाणं. माझाही मुलगा उदगीरला सैनिक स्कूलला होता, तिथं माने सरांनी सुदर्शनलाही ठेवलं होतं. म्हणजे इतकं त्याची काळजी घेऊन त्याला डॉक्टरच बनवलं.
पिछा सोडत नाही. माने सरांचं एक वैशिष्ट्य आहे, एखादी गोष्ट करायची म्हणलं की निश्चित करतात आणि आम्हाला त्यांचा सार्थ अभिमान आहे, त्या कुटुंबाचा सार्थ अभिमान आहे. ते कुटुंब तसं पाहिलं तर फार मोठं आहे, 17-18 भाऊ आहे आणि ते फार मोठं कुटुंब आहे. आणि माने सरांचं तर आपला सगळ्याला माहीत आहे की उगाच माने सरांचा परिचय देणं मलाही योग्य वाटत नाही. गणपतराव माने सर हे आमचे गुरु आहेत, त्यांना सगळा तालुका, जिल्हा, महाराष्ट्र ओळखतो. त्यांनी छत्रपती पुरस्कार सुद्धा प्राप्त केलेला आहे आणि त्याचबरोबर त्यांनी दुसराही पुरस्कार प्राप्त केलेला आहे. तर असे माने सरांचं तर इतकं कौतुक करावं वाटतं. त्यांनी त्यांच्या कुटुंबात शेत कुठं आहे त्यांना माहीत आहे की नाही? ते भाव बघणे, काही करणे, हे नाही, फक्त कबड्डी कबड्डी कबड्डी, हे रात्रंदिवस देहानं पेटून गेलेले व्यक्तिमत्व. आम्हालाही सुद्धा, मी तर पाचवीपासून त्यांच्याकडे, पाचवीपासून कॉलेज तिथंच महात्मा गांधीला, महात्मा फुलेमध्ये शिक्षण घेत असताना माने सर हे माझ्या जीवनातलं सगळ्यात मोठा आदर्श. आणि म्हणून माने सरांचं तर कौतुक करावं हे कमीच आहे, पण ह्या दोन भावंडाचं बी कौतुक करावं असं कमीच आहे. तानाजीरावची इतकी पळापळ असायची, लातूरून निघायचा, तानाजीराव एक फोर व्हीलर घ्यावं, 1,70,000 पगार आहे, एवढी पगार असताना तुम्ही मोटरसायकलवर पळता, किती बेजार होता, एकदा पडले बी. पण हे घरचे एवढं कुटुंब सांभाळायचं, त्यांची परेशानी, ह्याचं शिक्षण, त्याचं शिक्षण, धावपळ धावपळ, ऐकायचंच नाही, घामाघूम याचं. मला आता मी प्राचार्य झालं की बदने सर मला 10 मिनिट लेट आले होता. मला त्यांनी माझ्या जीवनात, माझं नाव जितेंद्र पण जितूशिवाय बोलले नाही, पण मी ज्या दिवशी प्राचार्य झालो त्या दिवशी साहेबाशिवाय मला बोलले नाही. साहेब मी उशीर आहे ना जागीर 10 मिनिट. असं सुंदर व्यक्तिमत्व आणि आम्हाला भावलेलं व्यक्तिमत्व. आता माझं एक थोडंसं खेद राहून गेला, आमचे बोकडे सर आणि शिरसाट सर यांचा असा कार्यक्रम घ्यावा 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 म्हणण्यात राहून गेला. आमच्या बोकडे सर एक आदर्श व्यक्तिमत्व, त्यांनी प्राचार्यपद इथं भूषवलं, त्याचाही आम्हाला सार्थ अभिमान आहे. ज्यावेळेस आम्हाला इथं पगारी नव्हत्या काही काळ, पण साहेबांनी आम्हाला त्या काळात ज्यावेळेस पगारी नव्हत्या संस्थेमार्फत देणारी ही एकमेव संस्था महाराष्ट्रातली असेल की ज्यावेळेस विनानोंदणी सुद्धा पगार देत होते. आणि म्हणून आम्हाला आमच्या ह्या संस्थेचा, साहेबाचा भरभरून अभिमान वाटतो. त्यांच्यासाठी आम्ही काही केलं तर कमीच आहे, असं एवढंच मी माझ्या भावना व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर, आपली आत्मीयता, आपलं प्रेम आपल्या गुरुबद्दल, संस्थेबद्दल आणि सन्मान्य अध्यक्ष महोदयांबद्दल.